बेटा.
काय ग आई?
जरा भाजीकडे लक्ष ठेव, मी आंघोळीला जाते.
ए आई, मला जायचंय ग, खाली खेळायला जायचंय मला.
तुला सांगितलं ना भाजीकडे लक्ष ठेव. ए उठला का रे?
काय ग आई, झोपू दे ना.
मी आंघोळीला जाते, प्लीज भाजीकडे लक्ष ठेव ना.
मला खाली खेळायला जायचंय.
तुला सांगितलं ना भाजीकडे लक्ष ठेव. आता किती वेळ बोलू तुला, भाजीकडे लक्ष ठेव, लक्ष ठेव. आता एकदाच सांगते, आता एकच प्रश्न आहे, भाजीकडे लक्ष ठेव.
ओके.
बाई, भाजीचा जळाचा वास सुटला इथं. झालंय बाई एकदा आंघोळ. ए भाजीकडे लक्ष ठेव म्हटले होते. भाजी जळायचा वास येतोय.
ठेवलं ना लक्ष. तू तर सांगितलं होतं नुसतं बघ म्हणून भाजीकडं, मी बघत बसलो होतो.
ए ऋषी.
काय ग आई?
चल मला दही आणून दे.
काय ग, मी किती मस्त झोपलो होतो.
तुला सांगितलं ना दही आणून दे.
आणतो बाई. काय यार कटकटे, रविवार असून पण झोपू देत नाही. आई, संडे आज.
तुला सांगितलं ना दही आणून दे मला.
ठीक आहे, आणतो, 5 मिनिट. हे धर दही. झोपू का आता मी?
हा, झोप.
ठीक आहे.
ऋषी.
काय ग?
ए ऋषी.
काय ग आई?
मी थोडं पार्टीला चालले, थोडं मला पैसे दे ना.
मी कुठून देऊ पैसे?
ए प्लीज दे ना ऋषी.
काय ग?
मला थोडे शॉपिंगला पैसे दे ना.
ए काय भिकाऱ्यासारखे पैसे मागत राहती ग? जाय, मी नाही देणार.
मग आता मी जॉबला जाऊ का?
जाय बाई, जॉबला जाय, नाही तर कुठं पण जाय. काही गरज नाही आहे मला. आणि काय करायचं ते कर, पण मी काय तुला पैसे देणार नाही आहे.